साबुदाणा भगर न भिजवता अगदी झटपट तयार होणारा उपवासाचा डोसा, सोबतच चटपटीत अशी बटाट्याची भाजी आणि झटपट तयार होणारी उपवासाची चटणी देखील पाहणार आहोत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि येणाऱ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इथे तुम्ही dosa पाहू शकता, एकदम कुरकुरीत झालेला आहे. नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण डोशासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला हे हातावरती घेऊन दाखवते. रवा असतो तसंच थोडंसं रवाळ आहे. जर जास्त मोठं राहिलं तर सुजीच्या चाळणीने चाळून घेऊ शकता. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी जर तुम्हाला कमी वाटत असेल तर वरतून आणखी घालू शकता, पण एक वाटीपेक्षा जास्त पाणी एकदाच घालू नका. तर हे पहा, आता झाकण बंद करून मी हे मिक्सर ऑन ऑफ करत छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा, एवढं घट्ट बॅटर आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात. जर बॅटर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये आणखी पाणी घालू शकता. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा, बॅटर एकदम परफेक्ट आहे. याच्यामध्ये मला पाणी घालण्याची अजिबात गरज वाटत नाही आहे. असं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं बॅटर असायला हवं. तर आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. ताट झाकून आपण हे अर्धा तास रेस्टसाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत उपवासाची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी उपवासाची चटणी बनवते. त्यासाठी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 2 खजूर कट करून घेतलेले आहेत. छोट्या वाटीने 1 वाटी भाजलेले शेंगदाणे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर घेतलेल्या सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये ज्या वाटीने दही घेतले आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही लागेल तसं घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साखर, आपण साखरेच्या ऐवजी खजूर घातलेला आहे. जर तुम्हाला खजूर आवडत नसेल तर साखर किंवा थोडासा गूळ घातला तरी चालेल. आता एकदम बारीक अशी ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. हे पहा, एकदम मस्त अशी ही चटपटीत चटणी तयार आहे. दह्याच्या ऐवजी ताक किंवा लिंबाचा रस देखील वापरू शकता, परंतु शक्यतो दही किंवा ताक वापरा, म्हणजे चटणीला टेस्ट खूप छान येते. तर चटणी तयार आहे. आता आपण लगेचच बटाट्याची भाजी देखील बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी कढाईमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा ठेचलेली हिरवी मिरची घातलेली आहे. मंद आचेवर छान असं परतून घ्यायचं आहे.
तर हे पहा, मिरचीचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. लगेच याच्यामध्ये शिजवलेले 4 मीडियम साईजचे बटाटे असे बारीक कट करून घातलेले आहेत. फोडणीमध्ये जर तुम्हाला जिरे वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता. आमच्या इकडे उपवासाला जिरे वापरत नाहीत, त्यामुळे मी इथे घातलेले नाही आहेत. तर आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. काही भागांमध्ये अद्रक, कोथिंबीर, जिरे हे उपवासासाठी वापरतात, परंतु काही भागामध्ये हे वापरत नाहीत. जर तुम्ही उपवासासाठी अद्रक वापरत असाल तर मिरचीचा ठेचा बनवतानाच त्यामध्ये थोडीशी अद्रक घालून कुटून घ्या. तर हे पहा, याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 ते 2 मिनिट मंद आचेवर आपण हे छान परतून घेतलेलं आहे. लगेच याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. यामुळे भाजी छान चटपटीत होते आणि भाजीची टेस्ट आणखी वाढते. तर लिंबू अवश्य घाला. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त 10 ते 15 सेकंद मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. तर एकदम झटपट अशी तयार होणारी ही चटपटीत बटाट्याची भाजी तयार आहे. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. भाजी आणि चटणी तयार करेपर्यंत इकडे पीठ देखील छान असं फर्मेंट झालेलं आहे. हे पहा, फक्त अर्धा तास मी इथे पीठ फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं, तरीसुद्धा खूप छान अशी जाळी पडलेली आहे. हे पहा, याच्यावरती तुम्हाला छोटे छोटे बबल्स दिसत असतील, याचाच अर्थ पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर 2 ते 3 तासासाठी देखील हे पीठ तुम्ही फर्मेंटेशनसाठी ठेवू शकता. जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढे डोसे छान बनतील. तर इथे मी अर्धा तास ठेवलं होतं. हे पहा, आता याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान फेटून घ्यायचं आहे. बॅटर तुम्ही पाहू शकता एवढं घट्ट आहे. हे पहा, हे बॅटर जर तुम्ही जास्त वेळ फर्मेंटेशनसाठी ठेवलं तर बॅटर थोडंसं घट्ट होऊ शकतं, परंतु आपण इथे अर्धा तासच ठेवलं होतं, त्यामुळे बॅटर एकदम परफेक्ट आहे, जास्त घट्ट देखील नाही आहे. तर एकाच दिशेला फिरवत याला छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये हवा भरली जाते आणि डोसे छान जाळीदार तयार होतात. तर हे पहा, बॅटर असं पळीला पूर्ण कोट व्हायला हवं. हे पहा, तर इथे बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. इकडे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पॅनवरती थोडंसं तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे आणि रुमालाने हे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. जर पॅनवरती जास्त तेल राहिलं तर डोशाला अजिबात जाळी पडत नाही आणि डोसे बनवताना चिकटतात. आता याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि लगेचच dosa बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 ते 1.5 पळी बॅटर घेत आहे. बॅटर घेताना अशा प्रकारे याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, इथे मी 1.5 पळी बॅटर घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा dosa बनवायचा आहे त्यानुसार बॅटर घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे गोल आकारात फिरवत dosa तयार करून घ्यायचा आहे.
मी फक्त अर्धा तासच पीठ फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं, तरीसुद्धा पाहू शकता एकदम मस्त अशी जाळी डोशाला पडलेली आहे. जर तुम्ही 2 ते 3 तास फर्मेंटेशनसाठी पीठ ठेवलं तर यापेक्षा जास्त जाळी डोस्याला पडेल. तर आता याच्यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. dosa पॅनवरती टाकून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. मंद आचेवरच याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता डोस्याचा कलर आहे ना तो पूर्ण चेंज झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर सर्व बाजूंनी dosa छान भाजून घ्यायचा आहे. पॅन मोठा असल्यामुळं गॅसची आच पूर्ण पॅनवरती पोहोचत नाही, याच्या कडा व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे पॅनला गोलाकारात फिरवत याच्या कडा व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, छान भाजल्यानंतर या कडा मनाने निघतात. dosa जर कडेने व्यवस्थित भाजला नाही तर तो पॅनला चिटकतो, त्यामुळे कडेने व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता याच्यावरती मी वरतून थोडंसं पनीर खिसून घातलेलं आहे, तयार केलेली बटाट्याची भाजी आणि पुन्हा थोडंसं पनीर खिसून घालत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. वरतून थोडीशी मिरची पावडर घालायची आहे, अगदी थोडीशी घालते, 2 चिमूट. तर इथे मसाला dosa तयार आहे. तर अशा पद्धतीने एकदा मसाला dosa नक्की बनवून पहा. तर हे पहा, हा कुरकुरीत तर खूपच झालेला आहे, पण टेस्टीसुद्धा एकदम चटपटीत झालेला आहे. इथे मी काही प्लेन डोसे देखील बनवले होते, तर त्याचा देखील आवाज मी तुम्हाला ऐकवते. हे पहा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि येणाऱ्या अशाच आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, सर्व डोसे एकदम क्रिस्पी झालेले आहेत. चला तर मग लवकरच भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.